रामकृष्ण हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगामध्ये तुम्हाला संत तुकोबारायांच्या नम्रतेचं, त्यांचं भगवंताविषयी असणारं प्रेम, त्यांची भगवंताविषयी असणारी अढळ श्रद्धा याचं दर्शन होणार आहे. बघा, अभंग खूप गोड आहे आणि या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणताय की आपण जीवन जगत असताना फक्त एक निमित्त असतो आणि करता करविता तो परमेश्वर असतो, हे या अभंगाद्वारे आपल्याला सांगताय. या अभंगाचा या कलियुगामध्ये आपण कशा प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो, आपल्या जीवन जगत असताना या अभंगाचा कसा उपयोग होईल, या सर्व गोष्टी आपण इथे बघणार आहोत. बघा, अभंगाचं नाव आहे करितो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची. बघा, अतिशय गोड अभंग आहे. पहिले आपण अभंग बघूया आणि त्यानंतर बघूया त्या अभंगाचा भावार्थ. बघा, या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय, करितो कवित्व म्हणाल हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची, माझी युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो, कायमी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद तेची वदे, निमित्त मापासी बैसलो आहे, मी तो काही नव्हे स्वामी सत्ता, तुका म्हणे आहे पाईकची खरा, वागवितो मुद्रा नामाची. बघा, या ठिकाणी अतिशय गोड वर्णन तुकोबाराय यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तुकोबाराय म्हणताय, करितो कवित्व म्हणाले हे कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची. म्हणजे तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय की करता करविता भगवंत आहे. म्हणजे काय आहे की तुकोबाराय म्हणताय, तुम्हाला असं वाटेल की मी कवित्व करतोय, काव्य रचना करतोय आणि मी खूप ज्ञानी आहे, मी कथा Kirtan करतोय, मी खूप मोठा लेखक आहे. परंतु या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय की ही माझी बुद्धी नव्हे, ही माझी वाणी नव्हे, या वाणीचा मालक मी नव्हे, बुद्धी देणारा तो परमेश्वर आहे आणि बोलविणारा धनी तो माझा परमेश्वर आहे, मी फक्त एक निमित्त मात्र आहे. एवढा बोलण्यासाठी, एवढं सांगण्यासाठी मी तेवढा ज्ञानी नाही, मी तेवढा समर्थ नाही. या सर्व सामर्थ्याची कृपा त्या भगवंताकडून येते, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. तुम्हाला उदाहरणासहित पटवून द्यायचं ठरलं तर बघा, जेव्हा एखादा चित्रकार अद्भुत चित्र काढतो आणि तेव्हा तो म्हणतो हे माझ्या हातून घडलं, याची प्रेरणा मला कुठून तरी आली, परंतु याचा मला गर्व नाही, कारण हे माझ्या हातून घडलंय. फक्त मी काय केलं, मी त्याला काढण्याचा प्रयत्न केला. तसंच काही तुकोबाराय या ठिकाणी वर्णन करताय. तुकोबाराय म्हणताय की करता करविता परमेश्वर आहे. मी माझ्या बुद्धीला याचं श्रेय देणार नाही, याचं श्रेय मी माझ्या भगवंताला, माझ्या परमेश्वराला देतो, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, माझी युक्तीचा नव्हे हा प्रकार, माझा विश्वंभर बोलवितो. बघा काय गोड वर्णन आहे. ते म्हणताय की माझी युक्ती नव्हे ही माझी बुद्धी नाहीये, माझ्या कौशल्याचा हा प्रकार नाहीये. ज्याप्रमाणे एखादा व्यक्ती खूप गोड बोलतो आणि आपण त्याला म्हणावं की काय गोड बोलता हो तुम्ही, काय ज्ञान आहे तुमच्याकडे, तेव्हा त्या व्यक्तीने म्हणावं, अहो तो परमेश्वर माझ्याकडून बोलून घेतो, नाहीतर मी कुठला एवढा ज्ञानी, मला कुठलं एवढं भारी बोलता येते. त्याचप्रमाणे तुकोबारायांनी या ठिकाणी म्हणावं की बाबा माझा बोलविता धनी तो विश्वंभर आहे, तो परमेश्वर परमात्मा आहे. मी फक्त बोलतोय, परंतु बुद्धी देणारा तो माझा परमेश्वर पांडुरंग परमात्मा आहे, या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, काय मी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद तेची वदे. बघा काय गोड उदाहरण आहे. तुकोबाराय म्हणताय की अहो मी पामर आहे, एक सामान्य व्यक्ती आहे, आणि मी काय तुम्हाला अर्थभेद सांगणार. या समाजामध्ये अनेक प्रकारच्या विषमता आहेत, अनेक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे ज्ञानी व्यक्ती आहेत, परंतु तरीही मी तुम्हाला काय ज्ञान देऊ मायबाप. पण तुकोबाराय म्हणताय की माझ्या मुखातून गोविंद वदवतोय ते मी तुम्हाला सांगतोय, आणि माझ्या मुखातून गोविंद वदवत असल्यामुळे मी ही गोष्ट बोलू शकतोय. ज्याप्रमाणे एखाद्या लोखंडाची संगत त्या परिसासोबत यावी आणि त्या लोखंडाचं सोनं होऊन जावं, त्याचप्रमाणे एखाद्या चांगल्या मनुष्याचं आपल्या आयुष्यामध्ये येणं जणू काही आपल्या जीवनाचं सोनं करून जातं. त्याप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की त्या ईश्वराने मला बुद्धी दिली आणि म्हणून मी तुमच्यासमोर एवढं गोड बोलतोय, मी तुमच्यासमोर एवढं ज्ञान सांगतोय, असं काही या ठिकाणी तुकोबाराय सांगताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, निमित्त मापासी बैसलो आहे, मी तो काही नव्हे स्वामी सत्ता. बघा, ते म्हणताय की मी एक साधन आहे, मी फक्त या ठिकाणी उभा राहिलोय तुमच्या समोर, माझी या ज्ञानावरती सत्ता नाही, माझा या ज्ञानावरती अधिकार नाही, याचा अधिकार, याची सत्ता माझी त्या परमेश्वराकडे आहे. मी फक्त त्या परमेश्वराचा प्रचार करतो, मी त्या परमेश्वराची सेवा करतो आणि त्याच्या सेवेमध्येच त्याची सेवा हीच माझी खरी ओळख आहे, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. म्हणजे बघा, ज्याप्रमाणे उदाहरण द्यायचं ठरलं तर एखादा बासरीवाला अतिशय गोड बासरी वाजवतो आणि तेव्हा त्याला एखाद्या दुसऱ्या व्यक्तीने म्हणावं, काय गोड बासरी वाजते हो तुमची, जणू की काही ऐकतच राहावी. तेव्हा त्या व्यक्तीने म्हणावं की बाबा, ही बासरी नाही हो गोड वाजवत मी, ही बासरीचा आवाजच खूप गोड येतोय, मी फक्त वाजवायचं काम करतोय. त्याचप्रमाणे तुकोबाराय आपल्याला म्हणताय की बाबा काय मी माझं काहीच नाहीये, जे काही आहे ते भगवंताचं आहे. पुढे तुकोबाराय म्हणताय, तुका म्हणे आहे पाईकची खरा, वागवितो मुद्रा नामाची हे. बघा, ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की तुकोबाराय म्हणताय की मी पाईक आहे भगवंताचा आणि तो खरा पाईक आहे आणि त्या भगवंताच्या नामामध्येच माझ्या आयुष्य जगण्याचं सार आहे आणि माझी खरी ओळख त्या भगवंताच्या नावामुळे, त्याच्या नावाचा प्रचार, त्याच्या आज्ञेचं पालन करणं हेच माझ्या जीवनाचं खरं ध्येय आहे, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, तुकोबारायांनी तुम्हाला प्रत्येक ओळीमध्ये नम्रता शिकवली आहे. प्रत्येक ओळीमध्ये तुम्हाला तुकोबाराय जे पण श्रेय असेल ते श्रेय, जर तुम्ही एखादा विद्यार्थी असाल, तुम्हाला एखाद्या परीक्षेमध्ये चांगले मार्क आले तर त्याचा गर्व न बाळगता त्याचं श्रेय तुमच्या गुरुला द्या आणि तुम्ही समाधानाने म्हणा की माझ्या गुरुजींमुळे आज मला इतके चांगले मार्क पडले आणि मी यशस्वी झालो. त्याने तुम्हाला कुठल्याही प्रकारचा गर्व, अहंकार स्पर्श करणार नाही, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणताय. बघा, या ठिकाणी अजून उदाहरण सांगायचं झालं तर एखाद्या सैनिकाचं सांगता येईल. बघा, ज्याप्रमाणे एखाद्या सैनिकाचं कर्तव्य असतं की देशाची सेवा करणं आणि देशासाठी, देशाच्या सन्मानासाठी लढणं, त्याचप्रमाणे Tukoba म्हणताय की माझं कर्तव्य हे मी त्या भगवंताचा पाईक असणं, त्या परमेश्वराचा दास असणं, यातच माझ्या आयुष्याचं सार सामावलेलं आहे. अतिशय गोड उदाहरण अतिशय नम्रपणे Tukoba या ठिकाणी सांगितलेले आहे. Tukoba जगाचे जगद्गुरू आहेत. जगद्गुरू Tukoba आपण त्यांना म्हणतो, परंतु तरीही त्या Tukoba किती लीनता आहे, किती नम्रपणा आहे, तुम्हाला हे या अभंगामधून दिसून आलं असेल. बघा, जीवन खूप थोडं आहे. या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचा गर्व, अहंकार बाळगू नका, कारण देता देविता तो भगवंत आहे. बघा, त्याची जर कृपादृष्टी तुमच्यावरती नसेल ना मायबाप, तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही काहीच करू शकत नाही. बघा, कितीही विज्ञान पुढे जाऊ द्या, कितीही आधुनिक काळ येऊ द्या, परंतु तरीही भगवंताशिवाय मानसिक समाधान मनुष्याला नाही. बघा, आज लोकांकडे अफाट पैसा आहे, अफाट संपत्ती, परंतु या जगामध्ये घडतंय काय? अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. कारण का? अपेक्षांचं ओझं. प्रत्येकाला अपेक्षा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या अपेक्षा आहेत. कोणाला पैशाच्या अपेक्षा आहेत, कुणाला अनेक प्रकारच्या अपेक्षा आहेत. आणि त्या अपेक्षांपायी, लोभापायी एकमेकांविषयी प्रतिस्पर्धा आणि प्रत्येकाची बरोबरी करण्यामध्ये अनेकाचे संसार उद्ध्वस्त झाले. काहींनी आत्महत्या केल्या, काहींनी गळफास घेतले. परंतु बघा, Tukoba अभंग आपल्याला मानसिक समाधान शिकवतात, नम्रता शिकवतात, अहंकारापासून मुक्ती शिकवतात आणि शांत आणि संयमी राहायला शिकवतात. बघा, आजच्या काळामध्ये तुम्ही तुमच्या जीवनामध्ये शांतता बाळगणं खूप गरजेचं आहे. आजचा काळ हा भांडणं करायचा नाही, आजचा काळ तुमचा गर्व दाखवायचा नाही. नम्रता घेऊन जगण्यात आजच्या काळामध्ये खरी गरज आहे, असं Tukoba या अभंगामधून आपल्याला उद्देशून सांगतात. बघा, पुढे Tukoba म्हणताय की प्रत्येक गोष्टीचं श्रेय स्वतःला नका घेत जाऊ, त्या ईश्वराला देत जा. बघा, एखाद्या व्यक्तीने खूप मोठा बंगला बांधावा आणि त्याने सगळ्या गावामध्ये दौंडी पिटवावी की मी हा बंगला बांधला, मी एवढे पैसे कमावले, मी तेवढे पैसे कमावले, मी हे केलं, मी ते केलं. परंतु तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय की बघा, या कामाचं श्रेय स्वतःला न घेता त्या भगवंताला देत जा आणि आपल्यावरील ताण कमी करा. हे सर्व मीच करतोय असं विचार डोक्यात आणून आणून ताण वाढतो आणि आपला जो आनंद आपल्याला भेटायचा असतो तो आनंद भेटत नाही. त्यामुळे काय करा, त्यामुळे तुम्ही याचं श्रेय भगवंताला द्या. बरं, तुम्ही म्हणाल की याचं श्रेय भगवंताला दिल्याने मला काय फायदा आहे? बघा, याचा श्रेय भगवंताला दिल्याने तुमच्याकडे गर्व येणार नाही, तुम्हाला अहंकार होणार नाही. आणि ज्या व्यक्तीला अहंकार नसतो ना त्या व्यक्तीकडे नम्रता असते, आणि ज्या व्यक्तीकडे नम्रता असते ना तो व्यक्ती सद्विचाराचा, सद्भावनेचा स्वीकार करतो, असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात. बघा, तुकोबारायांनी आपल्याला अनेक गोष्टी या अभंगामधून शिकवलेल्या आहेत. तुकोबारायांनी आपल्या कामावरती प्रेम करा, कामामध्ये निष्ठा ठेवा असं या ठिकाणी, आणि कामाविषयी समर्पण राहू द्या असं तुम्हा आम्हाला सांगितलंय. बघा, म्हणजे तुकोबाराय तुम्हा आम्हाला कर्तव्य दक्षता या ठिकाणी शिकवतायत. तुकोबाराय म्हणताय, तुम्ही जर कर्मचारी असाल तर पगाराची अपेक्षा न करता काम करत राहा, आणि जेव्हा तुम्ही पगाराची अपेक्षा न करता काम करत राहाल ना, तेव्हा ज्याप्रमाणे आपण म्हणतो जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, त्याचप्रमाणे तुकोबाराय म्हणताय की निष्काम सेवा केली, कुठल्याही स्वार्थापोटी सेवा न करता निष्काम सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला ईश्वर नक्कीच देतो. त्या मग काय करा, कामावरती निष्ठा ठेवा आणि समर्पक भावाने सेवा करत राहा, काम करत राहा असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. बघा, आज तुकोबारायांचे अभंग आजच्या काळात का वाचायचे, का त्यांचा अभ्यास करायचा, का त्यांना गायचं? कारण आज सगळं काही आहे माणसाकडे, परंतु आत्मिक शांती नाही, आत्मिक समाधान नाही. आणि तणावमुक्तीसाठी, या मनुष्य देहातून मुक्त होण्यासाठी तुकोबारायांचे अभंग हा आजच्या काळातील अतिशय महत्त्वाचा पर्याय म्हणून बघितलं तरी हरकत नाही. भविष्याची चिंता करू नका, अपयशाची भीती बाळगू नका, फक्त जीवन जगत राहा, काम करत राहा, प्रयत्न करत राहा, आयुष्यात नक्कीच चांगले दिवस येतील असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. आणि प्रत्येक वेळी तुकोबारायांनी जे पटवून दिलेलं आहे ते असं की बाबा अहंकार विरहित जीवन जगा. जर तुमच्या आयुष्यामध्ये अहंकार नसेल तर तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये निपुण व्हाल असं Tukoba या ठिकाणी म्हणताय. बघा, सगळ्या अभंगामधून तुम्ही काय घ्याल तर बघा, नम्रता, कामाप्रती निष्ठा, ईश्वराप्रती श्रद्धा, आंतरिक शांती आणि अहंकार विरहित जीवन या अभंगामधून घ्या आणि आपलं जीवन जगत राहा. बघा, जीवन खूप छोटं आहे. उगाच गर्व, अहंकार, संपत्तीचा माज दाखवण्यामध्ये जीवनाला व्यर्थ वेस्ट करू नका.